सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणाने जोरदार मुसंडी मारली आहे. उजनीत मागील 24 तासात तब्बल 20 TMC पाणीसाठा जमा झालाय. तर दुसरीकडं भीमा खोऱ्यात पावसाचा जोर कमी झाल्यानं या भागातील जवळपास सर्व धरणांचे दरवाजे बंद करण्यात आले आहेत. यामुळे येथून दौंडमार्गे उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक मंदावली आहे. असे असले तरी काल रात्रीच्या तुलनेत आज सकाळी आवकमध्ये वाढ झाली आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज रविवार 28 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 42,621 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल रात्री 9 वाजेच्या अपडेटनुसार उजनी धरणात 33,168 क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात 82.64 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर उजनी धरण सध्या 35.44% आहे.